नमस्कार, चौफेर वार्तामध्ये आपलं स्वागत. मी ऋषी मुळूक, पुणे जिल्ह्याचा संपादक. आपण या काकांकडून जाणून घेऊया नेमकी काय घटना घडलेली आहे.
माझी नात पुणे येथे शाळेमध्ये शिकत होती. तिला काल रात्री रात्री सचिन सातपुते या व्यक्तीकडून मारहाण झाली. त्यामुळे आम्ही या पोलीस स्टेशनला आलो होतो. पोलीस स्टेशनने आमची वार्ता घेत नव्हते. आम्ही छावा संघटनेचे अध्यक्ष आणि सुप्रियाताई आणि दादा चिंचोळे सर यांना बोलून घेतलं आणि मग त्यांनी आमची केस घेतली व त्याला अटक करून घेतली.
सर, काय सांगाल तुम्ही ज्यावेळी तुमच्याकडे ही केस आली त्यावेळी?
हां, विषय असा आहे, काल रात्री किती वाजता घडली होती घटना?
5
8:30 वाजता.
काल रात्री 8:30 वाजता ही घटना घडलेली होती. त्यानंतर एक मुलगी ह्यांची नात आहे, इथं शिक्षणासाठी मुळशी चौकामध्ये असते, ते भारतमाता चौकात. एक इसम हा येऊन तिला त्रास देऊन मोबाईल काढून घेऊन तिला मारहाण करत होता. त्यानंतर यांनी इथं भोसरी पोलीस स्टेशनला आले. त्यानंतर तक्रार त्यांची घेतलेली नव्हती. मग आज सकाळी आम्हाला फोन आला की अशाला असं एक मुलीला मारहाण झालेली आहे आणि पोलीस दखल घेत नाही. त्यामुळे लगेच आमचे पुणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुप्रियाताई मुळूक यांनी म्हणले की भाऊ, आपल्याला ह्या मुलीला काही करून न्याय द्यायचा आहे आणि तुम्हाला इकडे यावेच लागेल. मग मी आणि आमचे चौफेर वार्ताची जी टीम आहे ती इथं आल्याच्या नंतर PI जमादार साहेब म्हणून आहे तिथं, त्यांना थोडंसं चर्चा केली व त्यांना सांगितलं की साहेब, गुन्हा दाखल करून त्यांच्यावर जो तो आरोपी आहे त्याला तात्काळ जे काही गुन्हे दाखल होतील त्याच्यावर गुन्हे दाखल करून त्याला जेलमध्ये टाकलं पाहिजे. कारण की आज महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय की बरेच मुलीसोबत गंभीर गुन्हे घडत आहेत. कालच एक परवाच्या दिवशीच खेडला पण असंच मुलीवर 15 वर्षाची मुलगी होती, तिच्यावर बरेच विचित्र प्रकार घडला होता खेड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये. त्यानंतर आमची सुप्रियाताई मुळगे यांनी तिथं जाऊन त्या PIला जी छावाची भाषा दाखवली व सांगितली की आम्हाला गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. त्यानंतर तात्काळ त्या मुलावरती गुन्हा दाखल होऊन अटक करण्यात आलं होतं. तसंच आज पण आम्ही आमची टीम सर्व येऊन इथं PIला भेटून त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि आरोपी सध्या पोलीस स्टेशनमध्ये अटक आहे.
अटक आहे.
जी काही पुढचा तपास होईल तो योग्य होईल, नाही झाला तर आम्ही त्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर पण उतरू.
तुम्ही काय सांगाल सुप्रियाताई?
मला रात्री फोन आला होता की इथं भारत माता चौकामध्ये हॉस्टेल आहे, त्या हॉस्टेलला ती मुलगी राहती, पण तिथं तिला बोलवून घेऊन तिच्यावर मारहाण करण्यात आली. तो सचिन सावंत म्हणून कोणतरी मुलगा होता, तर मुलगा म्हणजे 35 वर्षाचा आहे तो माणूस. तर ती रात्री आली होती, पण पोलीस स्टेशनला इथं काही गुन्हा नोंदवून घेतला नव्हता तिचा. मग रात्री 12:30च्या नंतर मग मला फोन आला आणि त्याच्यानंतर मग मी सकाळी आले होते, मला रात्री नाही जमलं, मी बाहेर होते. सकाळी आल्याच्या नंतर इथं मग मी चिंचोळे सरांना फोन केला आणि सांगितलं, मग त्यांनी इथं आल्याच्या नंतर गुन्हा दाखल करून घेतलेला आहे.
आता अशा खूप कशा काही गोष्टी घडतायत, ज्या मुलींवर नेहमी-नेहमी अत्याचार होतात. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल, की काय कशा प्रकारे पोलिसांनी फटाफट FIR करून घेतली पाहिजे आणि कशाप्रकारे त्यांना दंड दिला पाहिजे अशा लोकांना?
माझं तर म्हणणं आहे मॅडम, असं एक म्हणजे मुलगी गेली की काय, आता परवा पण खेडमध्ये गुन्हा दाखल करून घेत नव्हते, तर तिला सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत बसवलं होतं. तर ते पोलीस स्टेशननी सहकार्य केलं पाहिजे. मुलगी आली तर 15 ते 20 मिनिटाच्या अगोदर त्यांनी गुन्हा नोंदवून घेतलाच पाहिजे आणि तिला न थांबवता किंवा मग कुठलीही न चौकशी करता गुन्हा दाखल करून घेतला पाहिजे. तर आपले ह्या सगळे जे मुलींवर, छोट्या छोट्या मुलींवर जे अन्याय होत आहेत तर ते थोडे बऱ्यापैकी थांबतील असं माझं म्हणणं आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही सगळी छावा संघटना पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद.